All India Stray Vacancy round MBBS BDS म्हणजेच तिसऱ्या राऊंडचा नंतरचा पुढचा जो राऊंड झालेला होता त्याला स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1 असं म्हटलेलं होतं. त्याचा रिझल्ट आज MCC कडून प्रोव्हिजनली डिक्लेअर करण्यात आलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांचा या राऊंडमध्ये नंबर लागला अशा सर्व विद्यार्थ्यांचा हार्दिक अभिनंदन. एक्झॅक्टली प्रोसेस काय करायला पाहिजे, CUT-OFF काय गेलेला आहे, त्यानंतर महाराष्ट्राचा स्ट्रे वॅकन्सीचा राऊंड केव्हा लागू शकतो, ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडियामध्ये नंबर लागलाय त्या विद्यार्थ्यांना स्टेटमध्ये जाता येतं का, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे सांगण्यासाठी नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं VIBRANT ADMISSION GUIDANCE या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. पहिल्यांदा आपण बघूया की CUT-OFF काय गेलेला आहे. हा 15% स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा CUT-OFF आहे MBBS साठीचा. आता इथे बघा, ओपन कॅटेगरीसाठी बघा ऑल इंडिया रँक 27,332, त्या विद्यार्थ्याचा नीटचा स्कोर 525, 525 स्कोरला क्लोज झालेला आहे स्ट्रे वॅकन्सी राऊंड. ठीक आहे, ऑल ओव्हर इंडियामध्ये गव्हर्नमेंट कॉलेज या विद्यार्थ्याला मिळालेला आहे. SC कॅटेगरीमध्ये ऑल इंडिया रँक आहे 1,38,863, नीट स्कोर आहे 440. ठीक आहे, त्यानंतर ST कॅटेगरीमध्ये बघा ऑल इंडिया रँक आहे 1,64,804, नीटचा स्कोर आहे 425. OBC मध्ये 27,307 ला क्लोज झालेला आहे, त्या विद्यार्थ्याचा नीटचा स्कोर आहे 525. EWS मध्ये ऑल इंडिया रँक 30,862 आणि त्या विद्यार्थ्याचा नीटचा स्कोर आहे 521. अशा या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यातून कॉलेज मिळालेलं आहे. थोडंसं CUT-OFF मध्ये कमी जाणवलेलं आपल्याला पाहण्यात आलेलं आहे. आता एक्झॅक्टली प्रोसेस काय करायला पाहिजे, ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागला त्या विद्यार्थ्यांना कंपल्सरी त्या कॉलेजला जाऊन ऍडमिशन घेणं बंधनकारक आहे, अदरवाईज ते सर्व प्रोसेसच्या बाहेर होतात. आता त्याच्यातला दुसरा प्रश्न, एखाद्या विद्यार्थ्याला ऑल इंडियामध्ये सीट मिळालेली असेल, अजून महाराष्ट्र स्टेटचा आजच रिझल्ट येणार होता, अजून तरी आला नाहीये, आज येण्याची शक्यता थोडीशी कमी वाटत आहे, कारण की इथे ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागलाय ऑल इंडियाला ते MCC सर्व स्टेटला रिझल्ट आणि त्या विद्यार्थ्यांचे रँक सेंड करत असतं आणि त्या विद्यार्थ्यांना त्या स्टेट काउन्सिलिंगचे जे राऊंड चालू आहेत त्या प्रोसेसच्या बाहेर काढत असतात. आपण जसं की पाहिलं होतं BAMSच्या ऑल इंडियामध्ये ज्या विद्यार्थ्यांचा स्ट्रे वॅकन्सी राऊंडला थर्ड राऊंडला नंबर लागलेला होता, अशा सर्व विद्यार्थ्याला स्टेटच्या थर्ड राऊंडमध्ये डिस्क्वालिफाय केलेलं होतं. अगदी त्याच पद्धतीनं ज्या विद्यार्थ्यांचा इथे ऑल इंडियामध्ये एम्सला असेल, जिपमर असेल, 15% गव्हर्नमेंट कॉलेज असेल, MBBS अथवा BDS किंवा डीम्ड युनिव्हर्सिटी असेल, असं कुठे पण नंबर लागला असेल तर असे सर्व विद्यार्थी स्टेटचा जो आता स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा रिझल्ट येणार आहे त्यामध्ये ते पार्टिसिपेट होऊ शकत नाहीत. ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागलाय त्या विद्यार्थ्यांना प्रोसेस काय करायची, एक्झॅक्टली 12 तारखेला रिझल्ट लागणार होता, 13 तारखेपासून 20 तारखेपर्यंत ऍडमिशनची डेट देण्यात आलेली होती. थोडासा रिझल्ट डिले झालेला आहे, 20 तारखेपर्यंत सध्या तरी वेळ दिलेला आहे, पुढे एक्सटेंड झाला तर आम्ही तुम्हाला सांगू. तुम्हाला सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट घ्यायचे आहेत, त्यानंतर त्याचे झेरॉक्स 3 सेट घ्यायचे आहेत, सर्व ओरिजिनल डॉक्युमेंटचं सॉफ्ट कॉपी, विद्यार्थ्याचं आधार कार्ड, त्यानंतर विद्यार्थ्याचे पासपोर्ट साईजचे 10 ते 12 फोटोज, हे सर्व घ्यायचं आहे. आणि जे कॉलेज मिळालेलं आहे त्या कॉलेजचं अलॉटमेंट लेटर आपल्याला डाउनलोड करता येतं, आम्ही तुम्हाला त्याची लिंक आपल्या ग्रुपमध्ये पाठवत असतो. ते अलॉटमेंट लेटर, सर्व डॉक्युमेंट झेरॉक्स सेट आणि त्या कॉलेजच्या फीसचा डिमांड ड्राफ्ट DD हे सर्व घेऊन त्या कॉलेजला वेळेमध्ये जाऊन रिपोर्टिंग करायची आहे. जे विद्यार्थी रिपोर्टिंग नाही करणार ते विद्यार्थी संपूर्ण प्रोसेसच्या बाहेर, म्हणजे सर्व स्टेटच्या पण बाहेर जाणार, ऑल इंडिया काउन्सिलिंगच्या पण बाहेरच जाणार. त्यामुळे ऍडमिशन घ्यायचं आहे. ऍडमिशन घेतल्यानंतर सर पुढच्या जर राऊंड झाला, स्ट्रे वॅकन्सी राऊंड 2 जर झाला, गेल्या वर्षी झालेला होता, जर झाला तर त्याला जाता येतं का? बिलकुल नाही, कारण की अपग्रेडेशन इथून पुढे नसतात. थर्ड राऊंड पासून पुढे अपग्रेडेशन बिलकुल नसतात. त्यामुळे त्याची विद्यार्थ्यांनी काळजी घ्यायची. आणि शेवटचा प्रश्न, सर स्टेट काउन्सिलिंगचा रिझल्ट केव्हा लागू शकतो? तर डेट तर आज दिलेली आहे 14 तारीख. ऍडमिशन घ्यायला 15, 16, 17 असे 3 दिवस देण्यात आलेले होते. रिझल्ट थोडासा इथला उशीर आलाय. जर आला तर लेट नाईट रिझल्ट लागू शकेल किंवा उद्या शक्यता आहे रिझल्ट लागण्याची, आणि ऍडमिशन घ्यायला एखादा दिवस जास्तीचा मिळू शकतो. या सर्व गोष्टीची दखल विद्यार्थ्यांनी घ्यायची आहे. यामध्ये काही अडचणी असतील तर आपल्या व्हायब्रंटच्या लातूर, बीड, बारामती, नांदेड, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर ब्रांचला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कमेंट सेक्शनमध्ये एखादा मला प्रश्न विचारला तरी त्याच्यावर नवीन व्हिडिओ बनवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे मित्रांनो. Thank you so much.